Good morning. माझा बाबी उठला, माझा बाबी उठला उठला उठला. हो. बरं आहे का मला
नको म्हणते.
काढायचं?
सलाईनीचा हात आहे त्याच्यामुळं दुखतंय म्हणते.
आजचा तिसरा दिवस आहे इथला. कॅन्टीन आहे बघा, इडली घेतोय. तर आता लॅबला देतोय मी. मानसी वाघमारे, माझी बहीण जोवर नीट होत नाही तोपर्यंत मी समद झाडून काढणार. मुतली का पाणी सांडलंय काय की घरी निघालंय बघितलं.
हळूने घ्या की.
बघ्या माव. आणि इकडं ऋषी पण आलाय. आता बरं वाटायला लागलं मित्रांनो. बघा हसायला लागले बघा. कोण कोण बघायला आलंय दाखवतो. इकडं बघा, डुग्या मा बघतोय, प्रियंका बघते. इकडं ताय हाय, बाहुलीची मम्मी ऋतुजा ताय आहेत. बघितलं का?
स्वीटी राहिली.
सुट्या इकडं सुट्या आहे.
मी राहिली.
इकडं कोण कोण आहे बघा. सागर आलाय, ऋषी आलाय, इकडं दाजी आहेत, महेश शेठ आहेत, पप्पा ते शंभू आहे इकडं. हो कुठे गेला शंभू आहे बघितलं. ओम पण बसलाय बघ. दीदीला बघा, बघ बघ आलाय ना ओम, आलाय ना ओम. दीदीला म्हणा बरं आहे का म्हण, हो बरं आहे का म्हणा.
काय म्हणतोय ते?
हा बघ शंभू आला, ऋषी आलाय बघा. इकडं पांडू पण आलाय. आणि हो का इकडं कृष्णा. कृष्णा मग दीदी, दीदीला म्हण बरं आहे का, बरं आहे का. हा चला जेवायचंच म्हणते. बघितलं का? हो का इकडं आय हाय, आय पण हाय. आणि केशव नाना पण आलता, मी पण हाय. इकडं समजा गोगारका बसला अक्का एका पेशंटसाठी हो का एवढी इथे इकडं बघितलं समजे लाईन आहे. सुटी हाय, ताय दाजे ऋतुरी ताय ही ती सारे इकडं आहे. आणि संध्याकाळचे वाजले 9:30 जवळजवळ. तर चला तिला आतमध्ये ठेवतो. बघितलं?
कुठं हसते
मामाला मामाला
हसवा हसवा, हसले हसले हसले.
आणि 2 दिवस फक्त आता पोटात दुखायचं राहिलं की जायचंय घरी 2 दिवस थांबायचंय.
आता झालं बरं, आता कसं जरा उद्या त्याला बरं वाटेल.
हे बघ
कशी हसते तुझ्याकडे बघून नाही का?
हो डुग्या, हो डुग्या, हो डुग्याचा चेंडू बारकोसा वर बांधलाय. डॉक्टर येतोय आणि चोंडी वडते तिची. डॉक्टरने ओढली मगाशी तिची चोंडी.
पिवळ्याचे सगळे केस काढले, टकल केले, हे शेंडी ओढत होती दुपारी.
आता संध्याकाळ उद्याच्याला खाऊ द्यायचा आहे तुला.
राधूच्या मॅडमचा फोन आलता का?
मॅडमचा कॉल आलता की.
ऐकलं की तिने बोलताय पण बाहेर गेला ते.
आता बरं झालं, आता काय त्याला थोडस काय ते पोट केवढंच झालं पोट आणि हात काय खाते का नाही काय.
हा
काय झालं? हे हात एवढं होतं, हे पाठ एवढं होतं, हे पाय ते बघा.
हे राधूचा आतमध्ये वार्ड आहे.
हे.
उद्याच्याला ह्यातनं 105 इमर्जन्सी वॉर्डमधनं काढायचं आणि जनरलमध्ये टाकायचं आहे.
तर मला माहिती आहे हे कसं.
हा, ह्या दुर्गाने तर पिसुळाच आणला बाया. कशी ओढते नुसती ओढते.
चल ऐ.
जा की आजीकड.
<laughs>
सोडा नाही मी.
घे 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 तिला घे.
लय अवघड. जायचंय आतमध्ये आता.
नाही, बसू दे.
बस बस, नाही बरं माणसाला जरा थोडंसं काय होतंय असं बाहेर राहिलं म्हणजे थोडंसं.
बसू दे, काय झालं आता? सलाईन नाही ना.
बरं बरं, ठीक आहे.
हां, थोडंसं तिला बी थोडं बरं वाटतंय ना, थोडं फ्रेश वाटतंय थोडंसं.
तुझं काय म्हणणं आहे? तुला घरी जायचंय का?
काय नाही, तसं घरी जाते थांबते, काय घरी तर काम आहे माझं.
हां, गर्दा
नाही
पण लय.
सिट्या कुठं गेलता तू?
नाही.
हां, जायचीन फिचीन कुठं? इथंच थांब.
ह्यातलं व्हिडिओ डिलीट कर धरले गे.
Good morning. आज पण दुसऱ्या दिवशी पण रक्त ब्लड चेकिंगला दिलंय, तर आता लॅबला देतोय मी. Good morning. माझा बाबी उठला, माझा बाबी उठला उठला उठला. चुंड इकडं बघ बाब्या, बाबू उठली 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 उठली. तर औषध दिले सकाळ सकाळ, हे घेऊन यायचं. उठल्या डोक्या माव बघितल्या, चला औषध आणतो. आता आमचे राधा बरे बघा, सकाळ झाले. गुड मॉर्निंग.
किती वाजले आता? 8 वाजत आले.
बरं आहे ना आता राधू?
8 वाजत आले.
सुई बदलली आता, हातातले ह्या हातातले ह्या हातात लावले, सलाईन चालू होते दोन दोन. आणि आज मी गावाकडे जाणार आहे, हे तर नाही.
का हो? माघारी यायला उशीर होईल तुम्हाला.
हां, वरण भात खाते ना आज?
खाते. रात्रीपासून भूक लागली तिला, आता खाईन आता.
रात्री नारळ पाणी थोडं पिले. डोक्या मग बाहेर आहे, चल. काय म्हणते डोक्या माऊ? लका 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 लका, चाकी खातोय, चाकी खातोय सकाळ सकाळ.
ते दुसरी कार हे तर खेळत होती. ही राधिका
तोंड भरवलंय, तोंड भरवलंय.
कशी नाचते बघितलं, आता कशी रेडात बसली या.
माझी नात पण अशीच नाचते, पण आम्ही काही हे करत नाही. तिला तर लय आवडतं इतकं नाच.
ही दुर्गा मा.
हा.
चुडी चुडी चुडी.
रात झोपले ना.
हे दोघे तर नुसतं फिरतात हॉस्पिटलमध्ये रातभर,
हो, फिरत नाही रातभर.
नाही, दात घासायला गेलो.
रातभर फिरते ते रातभर.
नाही अहो, झोप नाही फिरायला.
कुठे गेलता?
दात घासायला.
होय, हिला तोंड धुतलं काय?
झोपलं.
धुतलं डोक्या तोंड धुतलं तुझं? चाकी आणू तुला?
चॉकलेटच खाल्ली आताच तोंड धुतलं.
बरं, राधाला तिथं सलाईन लावलं मॅडमने, मेडिकल आणायला लावलं. जाऊ जाऊ, आलो मी, बसा तिथं.
लावलं आणखी.
तर चला मेडिकल घेऊन येतो. मानसी वाघमारे. तर हे तिसऱ्या दिवशीचं मेडिकल आहे. तर मेडिकल घेऊन चाललोय बघा. सलाईनच्या बाटल्या हे सकाळ तिसरी वेळ आहे. मेडिकल देतो. आजचा तिसरा दिवस आहे. इथं हाताला सलाईन लावलंय, इकडं बीपी चेक लावलं. पण हे म्हणते असलं बीपी पीपी काय नको मला, चिमटं नको. नको काय असलं काय नको म्हणते, चिमटं पिमटं
हम्म. नाही, मला कायच नको म्हणते तसलं. हे ना दादा बाबू
नको.
झोपता ना, आपण जेवण कराय आणू तुला पण.
काढायचं का?
नको राहू द्या, चेक करू दे की आधी, सारखं कशाला काढ.
इकडं दोन सलाईन आहेत, तिकडं बीपी राहू दे.
चिमटा पडतो हा का असा म्हणून ते
इकडं मेडिसिन आणून ठेवलं इथं.
चिमटा पडतोय असं म्हणून ते म्हणले गोड दुखाय ना चिमटा हे.
डोके इकडे काय करतोय? चल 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 इकडे चल लवकर. ताय बसली बा. आणि दुर्गाने उक्त घेतलंय. हे झाडून काढायचं समजा हो का, अख्खं हॉस्पिटल समजा झाडायचं उक्त घेतलंय. हिकल बेड ही हॉल फिल समजा झाडून काढणार आहे ते. ते म्हणले काय आहे माहिती आहे का, माझी बहीण जोवर नीट होत नाही तोपर्यंत मी समजा झाडून काढणार. मुतली का पाणी सांडलंय काय की नाही तर झाडून काढते होय तू बाब्या. ऐ ऐ ऐ तू झाडू तिकडं. इकडं आतमध्ये राधो आहे. हॉस्पिटल बघा मोठं. इकडं आहे कॅन्टीन, जेवणाचं समजा पार्सल वगैरे भेटतं. इकडं एंट्री. चला कॅन्टीन आहे बघा मोठं. आता इथनं वरण आणि भात राधूसाठी पार्सल नेतो. ही कॅन्टीन आहे बघा. इडली घेतोय. पार्सल पाहिजे वरती.
बोला ना, पार्सल पाहिजे.
हा, पार्सल ह्यांना देते. तर इथून इडली दोन पार्सल घेतलं ती राधूला आणि ताईला एक, आणि प्रियंका मी घरी जाणार आहे. चला, खायचं इथं जण तिला पण एक चार. हो, उठले, दिले पार्सल, खा. प्रियंका, इडली खाते का? आणली का?
आहेत की.
चला, आता फायनली आम्ही निघालो. ताईला थांबवलंय राधूपाशी. डुग्या माव मी घरी निघालोय. बघितलं?
हळू घ्या की.
डुग्या माव आणि इकडं ऋषी पण आलाय. थांब थांब तिथं जा.
कामावर चाललंय का काम?
रोज येतो भेटायला.
रोज येतात कालच्यापासून.
जातोय तिथं. मग आईला आणि दाजीला लावून द्यायचंय. आम्ही जातोय घरी आता. चला.
राधू तर म्हणते, मम्मी जाऊच नको थोडा.
हा, राधू मम्मी मम्मी पप्पा पप्पा
तिला बळच नादी लावलं. म्हणलं तुझे कपडे आणते आणि वरण भात आणते म्हणलं तुला खायला.
काका म्हण काका. पप्पा.
लगेच येते म्हणतं.
हा चला.
म्हणले जा. नका पाकळी घ्या की पायऱ्याला तिला. चल मी घेते काकाला.
लय चलली, लय चलली ते. घे आता, बाद झालं, बाद झालं.
आता गाडीवर बसायचे.
लय चाललं रे बाबू माझा.
तिला चलायचंय हो का ते.
बर, चलू दे, चल चल.
चलायचंय तिला. ये ना. इकडे इकडे. अगं नीट तरी चल ना दुर्गा. किती पटापटा चलते.